शिवप्रतिष्ठानच्या वतीने गिरीजा फाउंडेशन अनाथाश्रमामध्ये धान्य आणि खाऊचे वाटप. पनवेलमधील शिवप्रतिष्ठानच्या वतीने गिरीजा फाउंडेशन अनाथाश्रमामध्ये धान्य आणि खाऊचे वाटप करण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष सत्यजित पाटील, सुषमा मयेकर, प्रियंका ठाकूर, संदीप पाटील, राकेश कुसळे, अविनाश ठोसर, सुरेश पारवे, अमर सावंत, राजेश शेलार आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी संस्थेचे अध्यक्ष सत्यजित पाटील यांनी रायगडमधील सर्व अनाथ आश्रमांमध्ये प्रत्येक सामाजिक संस्थांनी अन्नधान्य किंवा काही आर्थिक मदत देण्याचे उपक्रम राबवले पाहिजेत, तरच अनाथ मुलांना पुढील आयुष्यासाठी मदत होईल. सर्वांनी पुढाकार घेऊन अनाथ आश्रमामधील मुलांना सहकार्य करावे, असे आवाहन केले. शिवप्रतिष्ठान करंजाडे या संस्थेच्या माध्यमातून आजपर्यंत अनेक समाज उपयोगी उपक्रम राबवले जात आहेत. सामाजिक बांधिलकी जपत शिवप्रतिष्ठान सामाजिक संस्थेने अनाथ आश्रमामध्ये अन्नधान्य आणि खाऊ वाटप केल्याने आश्रमातील मुलांच्या चेहऱ्यावर हसू उमटले. विठ्ठल ममताबादे, Sanwad Marathi Live, Uran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.